पावसाळा म्हटलं की निसर्गरम्य पर्यटनस्थळी फिरायला जाणे यासाठी नागरिक अनेक प्लॅन करत असतात. अगदी शुक्रवारी संध्याकाळपासून वीकेंड एन्जॉय करण्यासाठी पर्यटक उत्साही असतात. पावसाळ्यात धबधबे, trekking त्याचप्रमाणे निसर्गात फिरण्यासाठी पर्यटक येत असतात आणि महाराष्ट्रात पर्यटनासाठी अशी अनेक चांगली पर्यटन स्थळे आहेत. परंतु राज्यातील धोकादायक पर्यटन स्थळांना तात्पुरती बंदी करण्याचे आदेश मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिले आहेत. नेमका हा निर्णय का घेण्यात आला? कोणत्या पर्यटन स्थळांना बंदी घालण्यात आली आहे? मुख्य सचिव सुजाता सौनिक काय म्हणाले जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. तळेगाव जवळील कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल रविवारी सायंकाळी कोसळला. या दुर्घटनेत अनेक पर्यटक नदीत पडून वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात होती. त्यासाठी शोध मोहीम राबवण्यात आली. या दुर्घटनेत चौघांचा मृत्यू देखील झाला असून 50 जण जखमी झाले आहेत. त्यापैकी 5 ते 6 जणांची प्रकृती गंभीर आहे, तर 35 जणांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी झालेल्या दुर्घटनेचा आढावा घेतला. पुणे विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. या बैठकीत पावसाळ्यामध्ये पर्यटक ज्या ठिकाणी अधिक संख्येने येतात तेथे पर्यटकांच्या सुरक्षेची काळजी घेण्यात यावी. जी पर्यटन स्थळे धोकादायक असतील तेथे मार्गदर्शक सूचना लावण्याबरोबरच सुरक्षा बंदोबस्त ठेवून दुरुस्ती होईपर्यंत ती पर्यटन स्थळे तात्पुरती बंद ठेवण्यात यावीत. त्याचबरोबर प्रशासन अथवा पोलीस यंत्रणेच्या सूचनेनंतर देखील दक्षता न घेणाऱ्या पर्यटकांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे निर्देश मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिले आहेत. पर्यटकांची जीवितहानी होऊ नये यासाठी जी ठिकाणे धोकादायक असतील तेथे बंदोबस्त वाढवून आवश्यकता भासल्यास पर्यटकांना तात्पुरती बंदी घालण्यात यावी. यानंतरही काही पर्यटक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करीत नसतील तर अशा पर्यटकांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. तर पावसाळ्यात पर्यटकांची संख्या पुणे विभागात जास्त येत असल्याने प्रशासनाने विशेष दक्षता घ्यावी. पुणे विभागात lonavala, khandala tourist places जास्ती आहेत. त्याचप्रमाणे matheran, malshej Ghat, Bhushi dam, Igatpuri, Mahabaleshwar यांसारखे अनेक पर्यटन स्थळे महाराष्ट्रात आहेत. तर bhatsa, vaitarna, जांभे, आजोबा पर्वत, माहुली किल्ला, तानसा, अशोका धबधबा, gorakhgad, नाणेघाट, matheran, पांडवकडा आदी पर्यटन स्थळे मुंबई, ठाणे, रायगड व उपनगराला लागून आहेत.
त्यामुळे या ठिकाणी विकेंडला प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे क्षेत्रनिहाय जबाबदारीचे वाटप करून योग्य ती काळजी घेऊन पर्यटन स्थळे बंद ठेवण्याचे आदेश सुजाता सौनिक यांनी दिले आहेत. त्यामुळे आता पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आलेल्या या बंदीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.